श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आता वातावरण तर बदललंय, थंडीची सुरुवात म्हणजे थंडी चांगलीच पडते सगळीकडे. आणि आता सध्या आहे ना बाजारात हिरव्या पालेभाज्या खूप जास्त प्रमाणात उपलब्ध आहे. आमच्याही घरात पालेभाज्या येतात, पण माझे आहो माझे नवरोबा असे म्हणतात की तू भाज्या निवडताना निम्म्या भाज्या टाकूनच देते. तर माझं नेहमी त्यांना हेच म्हणणं आहे की भाज्या चांगल्या असल्या ना तर देठा व्यतिरिक्त काहीच टाकलं नाही जात. तर आता ही मेथीची भाजी इतकी सुंदर आली तर बघा बरं, यात तुम्हाला काही दिसतंय का?
नाही नाही काही
हां, आणि मग तुम्ही दरवेळेस बोलत राहता की तुला किंमत नाही, एवढ्या भाज्या टाकून देतेस, हां निवडत नाही व्यवस्थित. मग सांगा बरं, बरोबर की नाही? मग असं भाजी छान असली ना तर मग काहीच वाया नाही जात, टाकलंही नाही जात. तर चला, तुमच्याकडे कोणता भाजीपाला चालू आहे, जर तुम्ही शेतकरी असाल तर ते कमेंट करून सांगा. तर चला, व्हिडिओचं टायटल तर तुम्ही बघितलं आहेच आहे, त्याच्याबद्दलच आपण बोलणार आहे. तर आमचा पण रेग्युलर किराणा आम्ही पण D-Mart मधून आणतो, कारण की D-Martमध्ये साबण, परत निरमा पावडर वगैरे काही डाळी साळी नाही का स्वस्त भेटतात त्याच्यामुळे. तर होलसेल दराने पण असतात, त्याच्यामुळे आमचा पण सगळा मंथली किराणा म्हणजे असतोच D-Martमधून. काही ठराविक वस्तू बाहेरून घेतो आम्ही. तर ही तूर डाळ आहे, आपण तिथून आणलेली. तर हे बघा, D-Martमधूनच आणलेली ही तूर डाळ. पण नेमकं कसं आहे ना, तुम्ही D-Martमधून ज्यावेळेस वस्तू खरेदी करत असतात ना त्यावेळेस वस्तू जराशा खरेदी करताना काळजीपूर्वक सर्व काही नाही का व्यवस्थित बघून वस्तू खरेदी केलेल्या कधी पण चांगल्या. आता आम्ही ही तूर डाळ आहे ना नेहमी आणतो D-Martमधून, होलसेल रेटने असते. पण ही बघा, ही ना इको तूर डाळ आहे. यावेळेस माझ्या लक्षात म्हणजे इको तूर डाळ आम्ही पहिल्यांदाच आणली. नेहमी मी गुजरात म्हणून असते एक तूर डाळ ती आणते, एक लातूर म्हणून असते तूर डाळ ती आणते. तर त्या दोन्ही डाळी खूप सुंदर निघतात. पण ही जी डाळ आणली ना तर या डाळीला असं एक शिजवल्यावर एक वेगळाच वास येतो, त्याच्यामुळे ना ती तूर डाळ खाल्लीच जात नाही आहे. वरण तूर डाळीचं खाल्लंच जाऊ नाही राहिला. याच्या अगोदर एकदा असं झालेलं, आम्ही मुगाची डाळ पण आणलेली, तर त्यावेळेस पण आहे नाही का सेम असंच झालेलं की त्या मुगाच्या डाळीला पण खूप असा कडू वास यायचा, खूप जास्त कडू वास यायचा. म्हणजे असं दोन वेळेस असं आमच्यासोबत घडलं आहे. तर मग तुम्हालाही काही D-Martमधून खरेदी करताना असा काही अनुभव आला असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा की आम्हाला किंवा आम्हाला आलेला अनुभव नाही का आम्ही तुमच्याबरोबर शेअर केला. तुमचा असा काही अनुभव असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला पण काही गोष्टी घेताना नाही का काळजी घेता येईल. आणि माझं पण तेच म्हणणं आहे की तुम्ही D-Martमधून काही गोष्टी खरंच स्वस्त दरात होलसेल रेटने भेटतात ना तर नक्कीच खरेदी करा. पण खरेदी करताना आहे ना काळजीपूर्वक थोडंसं नाही का व्यवस्थित काळजीपूर्वकच खरेदी करावी. जसं आता आम्ही तूरडाळीच्या बाबतीत फसलो, मूगडाळीच्या बाबतीत आमची जराशी हेच झालं, तसं तुमचं नाही हो. तर चला बाय, इतकंच सांगायचं होतं या व्हिडिओमध्ये. चल भेटू पुन्हा एका नवीन विषयासहित नवीन व्हिडिओमध्ये.